आपला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावात आपणास सलाम. स्तोत्रसंहिता 118 आणि याची काही वचनं यावेळी आपण ऐकूया. संकटातून मी याहाला आरोळी केली तेव्हा याहाने मला उत्तर दिले व प्रशस्त स्थानात ठेवले. यहोवा माझ्या बाजूचा आहे, मी भिणार नाही. मनुष्य माझे काय करणार? माझे सहाय्य करणाऱ्यांच्या मध्ये यहोवा माझ्या बाजूचा आहे. म्हणून मी माझा द्वेष करणाऱ्यांवर माझी इच्छा पूर्ण झालेली पाहीन. मनुष्यावर भरवसा ठेवणे यापेक्षा यहोवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे. अधिपतींवर भरवसा ठेवणे यापेक्षा यहोवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे. स्तोत्रकर्ता म्हणतो वचन 5मध्ये, संकटातून मी याहाला, याहाला म्हणजेच परमेश्वराला, संकटातून मी याहाला आरोळी केली तेव्हा याहाने मला उत्तर दिले. परमेश्वर हा त्याच्या भक्तांची हाक ऐकणारा आमचा जिवंत देव आहे. स्तोत्रकर्ता म्हणतो, मी परमेश्वराला आरोळी केली आणि त्यानं मला उत्तर दिलं. केवळ परमेश्वरानं मला उत्तरच दिलं असं नाही, तर परमेश्वरानं मला प्रशस्त स्थानात ठेवलं, म्हणजे एका चांगल्या सुस्थितीमध्ये परमेश्वरानं मला ठेवलेलं आहे. आणि म्हणून प्रियानो, ज्यावेळेस आम्ही आमच्या देवाकडं आरोळी करतो, आम्ही आमच्या देवाला ज्यावेळेस हाक मारतो, तेव्हा तुमचा आणि माझा परमेश्वर हा उत्तर देणारा देव आहे, तो हाक ऐकणारा देव आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या देवाला हाक मारली पाहिजे, आम्ही त्याच्याशी बोललं पाहिजे. वचन 6मध्ये आम्हाला काय पाहायला मिळतं? यहोवा माझ्या बाजूचा आहे, मी भिणार नाही, मनुष्य माझे काय करणार? जो कोणी परमेश्वराला हाक मारतो त्याला कधीच भिण्याची गरज नाही, कारण परमेश्वर जिवंत देव हा त्या प्रत्येकाच्या बाजूने आहे. आणि परमेश्वरानं त्याची कृपा जी आहे ती प्रत्येक हाक मारणाऱ्याकरता विपुलतेनं पुरवलेली आपल्याला पाहायला मिळते. परमेश्वर नेहमी त्याला हाक मारणाऱ्यांच्या बाजूने असतो. आणि म्हणून आम्ही या जगामध्ये राहत असताना जरी आमच्यावरती संकट आले तरी देखील आम्ही घाबरून न जाता आम्ही आमच्या परमेश्वराला हाक मारली पाहिजे. आम्ही आमच्या आजूबाजूला काही गोष्टी पाहतो. एक छोटंसं उदाहरण देतो. न्यायालयीन खटले ज्यावेळेस चालवले जातात त्यावेळेस जे अतिश्रीमंत लोकं असतात किंवा जे गर्भश्रीमंत लोकं असतात, जे पैशावाले लोकं असतात, असे लोकं त्यांच्या खटल्यासाठी ते नामांकित वकील निवडतात आणि ते त्याच्यावरती अवलंबून राहतात. त्यांना माहिती असतं की आता आमची केस किंवा आमचा खटला आम्ही जिंकणार आहोत. परंतु मला तुम्हाला सांगू द्या की जो कोणी परमेश्वरावरती अवलंबून राहतो, जो कोणी परमेश्वरावरती, जिवंत देवावरती भरवसा ठेवतो, तो काय म्हणतो? परमेश्वर माझ्या बाजूचा आहे, जो देवावरती विसंबून राहणारा व्यक्ती आहे तो मनुष्यावर अवलंबून राहत नाही, तर तो परमेश्वरावर अवलंबून राहतो. आणि तो परमेश्वराच्या बाबतीत म्हणतो की परमेश्वर माझ्या पक्षाचा आहे किंवा परमेश्वर माझ्या बाजूचा आहे, मी भिणार नाही. आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस संकटं येतात, ती संकटं येऊ नयेत असं नाही, संकटं येतातच. संकटं येणं हे क्रमप्राप्त आहे, परंतु अशा संकटांना आम्ही घाबरता कामा नये. आमच्या जीवनामध्ये संकटं आलीच नाही पाहिजेत असं होत नाही कधी, किंवा आमच्या जीवनामध्ये संकटं येऊच नाहीत असं होत नाही. परंतु जरी संकटं आली तरी देखील आम्ही परमेश्वराकडं आरोळी केली पाहिजे. वचन 8 आम्हाला काय सांगतं? मनुष्यावर भरवसा ठेवणे यापेक्षा यहोवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे. आणि म्हणून आम्ही कोणत्याही मनुष्यावर कधीही भिस्त ठेवता कामा नये. कोणत्याही अधिपतीवर आम्ही, कोणत्याही उच्च पदस्थ मनुष्यावरती आम्ही भिस्त ठेवता कामा नये. कारण मनुष्याकडून मिळणारी जी मदत आहे त्या मदतीला मर्यादा आहेत. मुळात माणसं मदत करू शकत नाहीत, परंतु जरी केली तरी त्यांच्या मर्यादा आहेत, त्यांच्या मदत करण्याला मर्यादा पडतात. परंतु तुमचा आणि माझा परमेश्वर हा अमर्याद मदत करणारा आमचा जिवंत देव आहे. आणि म्हणून स्तोत्रकर्ता सांगतो त्याप्रमाणे आम्हाला आमच्या जिवंत देवावरती विसंबून राहून त्याच्यावरती आम्हाला भरवसा ठेवायचा आहे. मग परमेश्वरावरती भरवसा ठेवण्याचे अजून काय कारणं आहेत? अजून काय आम्हाला पवित्र शास्त्र सांगतं की आम्ही का आमच्या जिवंत देवावरती भरवसा ठेवायचा आहे? परमेश्वरावरती भरवसा ठेवणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. परमेश्वर आमचं निर्माणकर्ता आहे, आम्ही त्याच्या हातची कृती आहोत आणि म्हणून आमचं हे कर्तव्य आहे की आम्ही आमच्या देवावरती भरवसा ठेवला पाहिजे. परमेश्वरावरती भरवसा ठेवणारा कधीच लज्जित आणि फजित होत नाही, त्याला कधीही शर्मेनं मान खाली घालायला लागत नाही. आणि म्हणून देवावरती <clears throat> आम्ही विश्वास ठेवला पाहिजे, परमेश्वरावरती आम्ही आमचा भरवसा ठेवला पाहिजे. प्रियांनो, आम्ही ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचं उदाहरण पाहतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये देखील संकट आलीच की, आणि शेवटी तर त्याचे शिष्य देखील त्याला सोडून गेले. जे शिष्य त्याच्या बरोबरीनं होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य त्याला त्याच्या शेवटच्या काळात सोडून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ती जाणीव प्रभू येशू ख्रिस्ताला पूर्णपणे होती. ज्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्ताला त्याच्याबाबत सहानुभूती दाखवली, तेही लोक प्रभू येशू ख्रिस्ताला मदत करू शकले नाहीत. अरिमथाईकर योसेफ आपल्याला माहिती आहे, किंवा आपल्याला निकदेम माहिती आहे, जो प्रभू येशू ख्रिस्ताला एकदा रात्री येऊन भेटला होता. हे गुप्त शिष्य होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताला ज्यावेळेस गेथशेमाने बागेमध्ये धरण्यात आलं आणि तिथून पुढं कालवरीपर्यंत नेण्यात आलं, त्याला वधस्तंभावर खिळलं, या त्याच्या सगळ्या प्रोसेसमध्ये कोणीही त्याच्याबरोबर नव्हतं.
आणि म्हणून आम्ही ज्यावेळेस आमच्या जीवनाकडे पाहतो, आम्ही येशू ख्रिस्ताकडे पाहतो, ख्रिस्ताच्याही जीवनामध्ये संकट आले, परंतु आमच्याही जीवनामध्ये ज्यावेळेस संकट येतात त्यावेळेस आम्हाला ख्रिस्ताकडे पाहून काय शिकायला मिळतं? तर प्रभू येशू ख्रिस्त हा स्वर्गीय पित्यावरती अवलंबून होता, स्वर्गीय पित्यावरती त्याचा भरवसा होता. त्याचप्रमाणे आम्हाला देखील या स्तोत्र 118 प्रमाणे आमचा भरवसा आमच्या परमेश्वरावर ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण तोच आमचा आश्रयस्थान आहे आणि त्याच्यापासूनच तुम्हाला आणि मला सामर्थ्य प्राप्त होतं. परमेश्वर करो आणि आपल्या प्रत्येकाला तो अधिक आणि अधिक आशीर्वादित करो. आमेन.